विनंतीला मान देऊन आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्वप्रथम आपले आपण आभार मानतो आजच्या या शिवसेना पक्षाच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पत्रकार परिषदेमध्ये माझ्या समवेत माझे सहकारी शिवसेना पक्षाचे कुडाळ तालुका प्रमुख सन्माननीय अरविंदजी करलकर साहेब त्याचप्रमाणे कुडाळचे शहर प्रमुख सन्माननीय रोहितजी साहेब आणि मी स्वतः रत्नाकर बबन जोशी शिवसेना सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जिल्हा प्रवक्त्या या नात्यानं आपल्यासमोर पत्रकार परिषद घेत आहोत आजच्या पत्रकार परिषदेचा मुख्य विषय प्रकाश बिळवलकर राहणार चेनवण तालुका कुडा यांची झालेली निर्गुळ हत्या आणि या हत्येसंदर्भात आमच्या विरोधकांनी करत असलेल्या या हत्येसंदर्भातले गलिच्छ राजकारण असा हा विषयाचा आजच्या पत्रकारितेचा विषय आहे नमस्कार जय महाराष्ट्र आजच्या विषयाला सुरुवात करतो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ मधील प्रकाश बिडवलकर नामक युवा एका युवकाचा दोन वर्षापूर्वी निर्गुण हत्या करण्यात आली ही झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी घटना आहे या घटनेमध्ये जे दोषी असतील अशा दोषी असणाऱ्या कोणत्याही व्यक्तीशी शिवसेना पक्ष समर्थन करणार नाही कायद्याप्रमाणे या गुन्हेगारांना अटक झाली असून त्यांच्यावरती कारवाई सुरू करण्यात आलेली आहे मात्र या घटनेचे उभाटाचे जनतेने रिटायर केलेले माजी आमदार वैभव नाईक आणि त्यांचे काम न उरलेले सहकारी या घटनेचं ज्या केळसवा राजकारण करत आहेत ही राजकारण करण्याची पद्धत ही अतिशय घुणास्पद आहे विद्यमान आमदार सन्माननीय राणे राणेसाहेब हा दोन वर्षापूर्वीच्या काळामध्ये दोन वर्षापूर्वी ना आरोपीशी संबंधित निलेश राणे होते ना आरोपी विद्यमान आमदारांच्या पक्षाशी संबंधित होता तरी देखील आपल्या पराभवाची भडास काढण्याकरता वैभव नाईक निलेश राणे यांच्या भोवती खोट्या बदनामीची राह उठवत आहेत दोन वर्षापूर्वी खर वैभव नाईक हे आमदार होते आणि आपल्याच कार्यकाळामध्ये घटलेल्या या दुर्दैवी घटनेबद्दल घटनेविषयी वैभव नाईक सिंधुदुर्ग जिल्ह्याची तुलना बीडशी करत आहे खर तर माझी आमदारांना मला विचारायचं आहे त्या काळात जर तुम्ही आमदार होतात तर त्या काळातील वैभव नाईक माझी आमदार वैभव नाईक हे वाल्मिक करार होते असं आम्ही म्हटलं तर तुम्हाला ते चालणार आहे का राजकारणात हार जीत होत असते आणि ती खेळाडू वृत्तीने स्वीकारली पाहिजे निलेश राणेंनी आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये हार अपयशाला सामोरे गेले आणि कुडाळ मालवण मतदारसंघातून आपला विजय खेचून आणून आमदार बनले परंतु वैभव नाईक आपला पराभव पचवू शकले नाहीत आणि त्यामुळेच या हत्येप्रकरणी स्थानिक आमदारांचा या आरोपींवरती वरद हस्त असल्याचे खोटे आरोप करत आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनता ही सुज्ञ आहे माननीय आमदार निलेजी राणे साहेब यांच्यावरती या सुज्ञ जनतेने या अगोदरच आपला विश्वास व्यक्त केलेला आहे खर तर ही घटना दोन वर्षांपूर्वी घडली त्यावेळी संबंधित आरोपी हा उभाटा गटाचा सक्रिय कार्यकर्ता होता आणि त्यावेळी वैभव नाईक हे आमदार म्हणून या ठिकाणी कार्यरत होते त्या काळात आपल्या मतदारसंघात घडलेल्या या दुर्दैवी घटनेबाबत जर त्यांना ही कल्पना आली नसेल किंवा एका वृद्ध माऊलीची हाक त्यांच्या कानापर्यंत जर गेली नसेल तर ती खरं म्हणजे त्यांचा कार्यकाळातला हा दारुण पराभव आहे असं मी म्हणतो तसे ही वैभव नाईक त्यांचा पक्ष उभाटा हा त्यांचा पक्ष आणि या उभाटा गटाचे नेते यांना खून व बलात्कार करणे आणि ते पचवणे ही त्यांची परंपरा आहे हे आपण सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालियन या प्रकरणातून आपल्याला ते दिसून येते तत्कालीन आमदार वैभव नाईक यांच्या काळातला हा दुर्दैवी प्रकार त्यांच्या नजरेला आला नसेल तर या खुना आका म्हणून खर तर त्यांच्याकडेच बोट दाखवले जाणे हे अधिक संयुक्तीचे ठरेल कारण या घटनेचा तपास सुरू असताना मृत प्रकाश बिडवरकर यांचा नग्न व्हिडिओ त्यांनी वैभव नायकांनी व्हायरल केला तो त्यांच्याकडे कसा आला आरोपी दोन वर्षांपूर्वी उभाटात होता नायकांच्या आजूबाजूला वावरत होता असं असताना दोन वर्षापूर्वी वैभव हे लक्षात आले नाही दोन वर्षापूर्वी ते गप्प का बसले याच कारण हा आरोपी त्यांच्याकडे होता म्हणूनच तर नाही ना असो आम्हाला असल्या पिळसवाण्या राजकारणामध्ये स्वारस्थ नाही वैभव नाही आणि त्यांचा उभाटा पक्षाला ते लख लाभो ते त्यांना ते ठरव खर तर आमदार निलेश राणेंचा मतदारसंघात विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे मागील दहा वर्षापूर्वी कुडाळ मालवणचा जो विकासाचा निर्माण झालेला विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याचं काम स्वतः निलेश राणे करत आहेत वैभव नाईक यांना जनतेचा वैभव नाईक यांनी जनतेचा कौल मान्य करून त्यांनी आता आपल्या घरात निवंतपणे स्वस्त बसले पाहिजे उभाटाच्या संस्कृतीप्रमाणे काही चांगले काम करता येत नसेल तर किमान काम तरी करू नये तसेच मतदारसंघाच्या विकासामधील मागील खोटारडेपणाचं काम करत करत काळ्या मांजराप्रमाणे विकासाच्या मार्गात अपशकून करू नये अशी मी त्यांना जिल्हा प्रवक्ता म्हणून माझ्या सहकार्यांच्या वतीनं त्यांना मी या ठिकाणी रिटायर्ड वैभव नाईक यांना मी या ठिकाणी विनंती करतो आणि या घटनेबद्दल जे काही आमचं या ठिकाणी तुमच्यासमोर पक्षाची भूमिका म्हणून आपल्यासमोर व्यक्त केलेली आहे ती मी तुर्तास या ठिकाणी थांबवतो जय महाराष्ट्र जय निलेश आपल्याला या संदर्भात काही प्रश्न विचारायचे